नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचं थंबनेल पाहून आपल्या लक्षात आलं असेल की आज इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या 9 मार्च 2024 रोजी होणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या ट्रिक्स आणि अत्यंत महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, त्या विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, विशेषतः 80-20 फॉर्म्युला. मित्रांनो, इकॉनॉमिक्सच्या संदर्भात important question, IMP question already आपण अपलोड केलेले आहेत आणि त्याची प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हिडिओच्या शेवटी पण मी देणार आहे. टेलिग्राम चॅनलवरती पण अपलोड केलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलवरती पण अपलोड केलेली आहे. सर्व जेवढे काही Important question आहेत ते सगळे ती प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या, तुमचा सगळा अभ्यास त्या ठिकाणी इकॉनॉमीचा होऊ शकतो. इव्हन अजूनही तुम्हाला इम्पॉर्टंट काही गोष्टी माहिती होणं गरजेचं आहे, त्याही आपण आता एक रिव्हिजनच्या माध्यमातून घेणारच आहोत. रोज तुम्हाला इकॉनॉमिक्सचे व्हिडिओ येऊन जाईल, त्याच्यात सराव आपण करूयात इकॉनॉमिक्सचा. चांगले मार्क तुम्हाला या विषयात मिळू शकतात. पाठीमागच्या वर्षी देखील विद्यार्थ्यांना अबोव 90पर्यंत आणि चांगले 97 8 96पर्यंत मार्क मिळालेले आहेत. त्यामुळे विषय अवघड नाही आहे, आपण तो व्यवस्थित मांडणं गरजेचं आहे. तो कसा मांडायचा, कशा पद्धतीने तो हँडल करायचा या विषयाची माहिती आपण पाहणारच आहोत. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना पास व्हायलाही प्रॉब्लेम वाटतो, त्यांच्यासाठी आपण काही शॉर्टकट ट्रिक्स म्हणूयात की ज्या तुम्ही वापरायच्या आहेत, तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये पास व्हायला प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, यापूर्वी जे विषय आपण इम्पॉर्टंट म्हणून दिले आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा माहिती पाहिली तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की 80-20 फॉर्म्युला आपल्याला अप्लाय केला तो खूप चांगल्या प्रकारे काम त्या विषयाच्या संदर्भात होऊ शकतं. आणि हा 80-20 फॉर्म्युला जो आहे तो जीवनातल्या कुठल्याही कार्याच्या वेळेस, कुठल्याही कामाच्या वेळेस, कुठल्याही तत्वाला तो लागू होतो. मी तुम्हाला म्हटलं होतं की 80% भाग एखाद्या घटकाचा असा असतो की तो 80% भाग आपण जीवनामध्ये यूज करत असतो, पण त्याचे बेनिफिट जे आहे ते मात्र आपल्याला 80% कामांचं फक्त 20% मिळत असतं. आणि आपल्या जीवनात आपण काही 20%च काम करतो, पण ते 20% काम मात्र आपल्याला 80% फायदा देऊन जातं जीवनातलं. तर हे जे फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला कोणी शोधला, केव्हा शोधला, कशा पद्धतीने त्याच्यावर काम होतं, हा सगळा अभ्यासाचा नंतरचा भाग आहे. तुम्ही यूट्यूबवरती 80-20 फॉर्म्युला टाकला तर तुम्हाला ते सगळी डिटेल येईल, पण आपल्याला त्याचा अभ्यास नाही करायचा, आपल्याला इकॉनॉमिक्सचा अभ्यास करायचा आहे. मग इकॉनॉमिक्सच्या बोर्ड परीक्षेसाठी हा 80-20 फॉर्म्युला वापरता येईल का असा जर विचार केला तर नक्कीच तो ह्याही गोष्टीसाठी आपल्याला मार्गदर्शन करू शकतो आणि करत आहे. तर ते कशा पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो, तर मी बऱ्याच विषयांच्या वेळेस सांगितलं होतं आणि पुन्हा या ठिकाणी सांगतो की आपण इकॉनॉमिक्सचा 20% अभ्यास करूया आणि त्या 20% अभ्यासातून 80% गुण मिळवणार आहोत. फक्त 20% अभ्यास करा, 80% गुण तुम्हाला मिळतील. आणि हे 20% अभ्यास कोणत्या घटकांचा करायचा आहे? 20% प्रकरणांचा करायचा की त्याच्यातून 80% मार्क तुम्हाला मिळणार आहे. मग मी म्हटलं इथं की प्रकरणं जे आहेत आपल्याला दिलेली 10 प्रकरणं आहेत, तर 10चा अभ्यास तुमचा आता होणार नाही किंवा करत बसणं गरजेचं नाही. या प्रकरणांमधले असे 20% प्रश्न शोधायचे, प्रकरणं निवडायची आपण 20% प्रकरणं निवडायची. त्या 20%चा अभ्यास करून तुम्ही परीक्षेला गेला की तुम्हाला बोर्ड परीक्षेत मात्र 80% प्रश्न लिहिता येतील आणि त्या 80% प्रश्न लिहून तुम्ही 80% गुण त्या विषयात मिळू शकतात. तर आता हे ऐकायला थोडं सोपं वाटतंय किंवा तुम्हाला विश्वास बसत नसेल काही विद्यार्थ्यांना, तर 20% प्रश्नांचा अभ्यास करून 80% गुण कसे मिळणार? तर हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचे आणि त्या पद्धतीने इकॉनॉमीची तयारी करायची. तर पहा मित्रांनो, इथं महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून म्हणजे पुणे बोर्डाकडून आपल्या अर्थशास्त्र विषयाच्या घटकांचं गुण विभागणी दिलेली आहे. म्हणजे प्रकरणं आणि प्रकरणावरती किती मार्काचे परीक्षेला प्रश्न विचारले जाणार आहेत ते गुण दिलेले आहेत. तर प्रत्यक्ष गुण आहेत ना ते आपण विचारात नाही घेणार आहे 80 मार्काचे, विकल्पासह गुण विचारात घेणारे, कारण ते प्रश्न असतातच. आपल्याला फक्त काय करतात की एखादा प्रश्न देतात आणि सांगतात 5 पैकी 3च सोडवा, पण 3च सोडवतो, असे 3च सोडवले की 80-80 मार्क होतात पेपरचे. पण जर 5च्या 5 सोडवले आणि त्या 5च्याही गुणांची बेरीज केली तर ते किती होते? 116 होते. म्हणजे प्रश्न असतात परीक्षेमध्ये ते विकल्पासहचे. मग आता विकल्पासह सगळे प्रश्न असतील तर मग आपण विचारही त्या प्रकरणाचा त्याच पद्धतीने करणार आहोत. इथं पहा, विकल्पासह जेव्हा विचार केला ना तर प्रत्येक प्रकरणाचे गुण त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. पण हे जे सगळी 10 प्रकरणं आहेत तशी प्रकरणं 11 होतात आपली, 3 अ 3 ब असं 2 प्रकरणं एकत्रच आपण काउंट केले त्यामुळे 10च झालेत, अदरवाईज 11 प्रकरणं आहेत. आणि मग 11 प्रकरणांचा अभ्यास करणं अवघड होतं. मग आता तुम्ही 80-20 फॉर्म्युला वापरायचा म्हटलं तर ह्याच प्रकरणांमध्ये आपण 20% प्रकरणं निवडायची, त्याचाच अभ्यास करायचा आणि मग त्याच्यापासून किती मार्क मिळतील ना आपल्याला इथं गुण दिलेलेच आहेत, आपण ते लगेच कॅल्क्युलेट करून पाहू आणि 80% मार्क तुम्हाला मिळतात का हेही तुम्हाला लगेच कळेल. आता 11 प्रकरणं, 11तले 20% जर आपण काढले तर प्रकरणं किती होतात? 3.
3 होतात. तर मी अजून त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा प्रकरण ॲड करतो आणि 4 प्रकरणं तुम्हाला सांगतो की फक्त 4 प्रकरणं जरी केली ना तरी तुम्ही 80% मार्क त्या विषयात मिळवू शकता. मग कोणती 4 प्रकरणं? तर पहिलं प्रकरण आहे 3 अ मागणीचं विश्लेषण. किती मार्काला येते? 12 मार्काला. त्यानंतर 3 ब मागणीची लवचिकता, हे प्रकरण किती मार्काला आहे? 12 मार्काला आहे. त्यानंतर आहे राष्ट्रीय उत्पन्न, 7 नंबरचं प्रकरण, किती मार्काला आहे? ते देखील 12 मार्काला आहे. 8 नंबरचं प्रकरण आहे भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार, किती मार्काला आहे? 12 मार्काला आहे. 4 प्रकरणं म्हटलं होतं मी, 4च निवडली, बाकीच्या एकाही प्रकरणाचा एकही शब्द नाही वाचला तुम्ही. किती मार्क मिळतील तुम्हाला? पेपर आता किती मार्काचा तर तुम्हाला द्यायचा आहे? 80 मार्काचा. 80 मार्कात ह्या 4 प्रकरणांवरती 12-12 मार्काचे प्रश्न येणार आहेत. म्हणजे 3 अला 12 मार्क आहेत, 3 बला 12 मार्क आहेत, राष्ट्रीय उत्पन्नाला 12 मार्क आहेत आणि 8व्या प्रकरणालाही 12 मार्क आहेत. 4 प्रकरणं तुम्ही करणार आहात, 4 प्रकरणांचा अभ्यास झाला, 4 प्रकरणांचे तुम्ही प्रश्न सोडवले, तर ह्या सगळ्या गुणांची बेरीज येते 12 चौक 48. किती येते? 48. 48 म्हणजे 2 मार्क कमी 50 आहे. मग आपण 50 पकडू, हिशोबाला तुम्हाला सोपं जाईल. 50 मार्क आहेत ना, किती प्रकरणांचा अभ्यास केल्यावर तुम्ही 50 मार्काचे प्रश्न लिहू शकताय बोर्डाच्या गुणांनुसार? 4 प्रकरणांचे जर तुम्ही प्रश्न सोडवले तर 48 म्हणजे 50 गुण मिळतात. आणि तुम्ही पेपर लिहिणार किती मार्काचा आहे? 80. 80 मार्काच्या पेपरमध्ये 50 मार्क तुम्ही फक्त 4 प्रकरणांच्या अभ्यासातून लिहिणार आहात. राहिले किती? 20 मार्क. सोडून द्या. 4 प्रकरणांचा अभ्यास आणि 50 मार्क, तिकडे 20 मार्क तुमचे ओरलचे, 70 मार्क. म्हणजे तुम्ही ह्या विषयात 4 प्रकरणांचा अभ्यास करून देखील 70 मार्क आत्ता 8 दिवसाच्या अभ्यासात मिळू शकताय. 9 तारखेला पेपर आहे, 1 तारीख गेली, 8 दिवस बाकी आहे, तसं पकडूया. ह्या 8 दिवसात एक प्रकरण 2-2 दिवस जर परफेक्ट केलं तुम्ही तरी तुम्ही 70 पेक्षा जास्त गुण तुम्हाला मिळू शकतात. त्यासाठी मित्रांनो हा 80-20चा फॉर्म्युला अतिशय महत्त्वाचा आहे. मग तुम्हाला जर फारच प्रॉब्लेम असतील तर पहिलं काम करा, ह्या 4 प्रकरणांच्या अभ्यासाला सुरुवात करा. आणि याला बेस्ट आणखी एक ट्रिक्स मी देतो की हे 4 प्रकरणं जर तुम्ही अभ्यासाला घेतली म्हटले सर हे अवघडच आहे, नाही जमणार आम्हाला 4, तर मग 10वं प्रकरण सोडून कोणतीही तुम्हाला सोपी वाटणारी 4 प्रकरणं निवडा. कोणतीही जी सगळ्यात सोपी वाटतात ती निवडा 4.
कोणतीही तुमच्याप्रमाणे, आणि ते 4चाच अभ्यास करा, तरी देखील तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये 50 गुणांपर्यंत जाल. तर हे पहिलं काम तुम्हाला करायचे. प्रकरणं तुम्ही कोणती अभ्यासणार आहेत हे ठरवायचं आहे. हा 80-20 फॉर्म्युला तुम्हाला इथं मदत करेल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष इम्पॉर्टंट क्वेश्चनच्या माहितीसोबत. ऑलरेडी आपण अपलोड केलेले आहेत, पुन्हा मी वेगळ्या पद्धतीने त्याच्यात थोडीशी भर घालतोय आणि ते सगळे प्रश्न तुम्हाला अभ्यासासाठी दिले जाते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.